खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
लोंढरे ग्रामपंचायतचा अजब कारभार. अतिक्रमण काढण्याचा आदेश होऊनही ग्रामविकास अधिकारींनी वरिष्ठ कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या आदेशाला न जुमानता दाखवली केराची टोपली. तक्रारदार, उपसरपंच व गावातील नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी यांच्यावर ओढले तासेरे.
मी लोंढरे गावाचा ग्रामस्थ भगवान सिंग सरदारसिंग जमादार. ग्रामपंचायत लोंढरे संदर्भात मी बऱ्याचदा अतिक्रमण संदर्भात अर्ज केले आणि अतिक्रमण संदर्भात अर्ज केल्यानंतर ग्रामपंचायतीने कुठल्याच प्रकारे दखल घेतली नाही. तरी त्या दखल घेतल्या नसल्या कारणास्तव दोन तीनदा मी त्यांना बजावून सांगितलं, परंतु शासकीय कर्मचारी ग्रामसेवक कुठल्याही प्रकारे जुमानत नाही. म्हणून मी कलेक्टर ऑफिसला जाऊन या संदर्भात लोकशाही दिनामध्ये अर्ज केला असता त्या ठिकाणाहून जो काही निकाल पारित झाला त्या निकालामध्ये सुभाष जयसिंग पाटील, दरबार जय दरबार गुलाबसिंग पाटील, दिलीप श्यामसिंग पाटील आणि उर्वरित लोकांनी पस्तीस ते सत्तर स्क्वेअर फूटचं अतिक्रमण केलेलं होतं. ते अतिक्रमण घोषित झाल्यानंतर परत मी ग्रामपंचायतीमध्ये सतत तीन वर्षापासून या अतिक्रमण संदर्भात माहिती मागत आहे, परंतु ग्रामपंचायत कुठल्याच प्रकारे माहिती देत नाही आणि अतिक्रमणही काढत नाही. म्हणून मला असं वाटतं की या लोंढरे ग्रामपंचायतीचा शासकीय कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी काहीतरी मिलीभगत असावा असं मला वाटतं.
बरं, तुम्ही जेव्हा अर्ज अर्ज केला होता तर अर्जाच्या अनुषंगाने काय चौकशी झाली आहे का वरिष्ठ कार्यालयाकडनं?
कुठल्याच प्रकार मी जो अर्ज केला होता त्या अर्ज संदर्भात वरिष्ठांकडनं म्हणजे गट विकास अधिकारी शिरपूर यांच्याकडनं चौकशी होऊन मला माझ्या हाती निकाल दिला.
काय निकाल दिला होता?
तर निकाल असा दिला की संबंधित जे अतिक्रमणधारक आहेत यांच्याकडनं हा अतिक्रमण केलेला जो काही भाग आहे तो काढण्यात यावा आणि ग्रामपंचायतीने तेवढ्या भागाला ॲक्वायर करावा.
बरं, त्याबाबत तुम्ही आता तात्कालिक जे ग्रामसेवक यांना भेटल्यानंतर यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं याबाबत?
तात्का तात्कालीन जे काही ग्रामसेवक आहेत यांना सांगितल्यानंतर हे ग्रामसेवक उडाउडीचे उत्तर देतात आणि संबंधित व्यक्तीला कसं खोटं ठरवायचं यासाठी ते नेहमीच अशाच पद्धतीने उडाउडीचे उत्तर देऊन ग्रामसभेमध्ये आणि मासिक सभेमध्ये कुठल्याच प्रकारचा विषय घेत नाही.
बरं, आपल्याला असं वाटतं की ग्रामसेवक आणि ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे गावठाणच्या जागेत यांच्यात काय मिलीभगत असं आपल्याला वाटतं का?
पण मला ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत यांच्या संदर्भात असं मला सॉरी ग्राम ग्रामसेवक आणि अतिक्रमणधारक यांचेही बऱ्याचदा मला असं वाटतं की काहीतरी मिलीभगत झाली असावी, म्हणूनच या कामाला ब्रेक देण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही नाही, ग्राम ग्रामसेवकाने म्हणजे तुमचं म्हणणं असं की यांच्यात काहीतरी पैशांची देवाणघेवाण झाली.
काहीतरी झालेले आहे ते असं मला तर शंभर टक्के यांच्यावर विश्वास नाही. यांनी या बाबतीत केलेलंच आहे मिलीभगत म्हणून काहीतरी आर्थिक बाजूने म्हणा.
बरं बरं, याबाबत तुम्ही अजून काय कुठं आता काही लेटेस्ट कुठं पत्रव्यवहार केला आहे?
या संदर्भात मी गट विकास अधिकारी यांना पण लेटर दिली, ग्रामपंचायतीला पण लेटर देत आहोत.
केव्हा दिलं?
सतरा पाचला ग्रामसेवक ग्रामसेवक ग्रामपंचायत लोंढरे यांना सतरा पाच दोन हजार पंचवीसला लेटर दिली होती, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारे मला उत्तरं दिली नाही.